नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे युवा प्रयोगशील शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे आपण कापसामध्ये 15 ते 20 क्विंटल उत्पन्न कसे घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आता त्याच्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला अंतर जे आहे हे महत्त्वाचं आहे. आता हे 4 बाय 1.25 आहे. आता आपल्याला अशी लागवड करायची आहे 4 बाय 1.25 या अंतरावर. आणि सुरुवातीपासून जर केलं आपल्या समजा आमच्या पद्धतीने तर तुम्ही एकरी 15 ते 20 क्विंटल उत्पन्न सहज घेऊ शकता, त्याच्यापेक्षा अधिकसुद्धा घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला 4 बाय 1.25 किंवा हलकं शेत असेल तर 4 बाय 1.25 घ्या आणि भारी शेत जर असेल तर 4 बाय 1.5 आपण लावू शकता. शेतकरी मित्रांनो, आता आपण सांगतो सर्वप्रथम 30 दिवसांनी खत सांगतो शेतकऱ्यांना आणि 30 दिवसांच्या नंतर फवारणी सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला 30 दिवसानंतर पहिले खत टाकायचे आणि फवारणीसुद्धा त्याच्या जेव्हा रोग येईल समजा तेव्हा आपल्याला फवारणी घ्यायची. शेतकरी मित्रांनो, आता आताच्या कंडिशनमध्ये समजा प्लॉट जेव्हा 65 ते 70 दिवसाचा होतो तेव्हा आपल्याला अशा साईडच्या ज्या गडफांद्या आहेत, ही गडफांदी हिचा आपल्याला शेंडा खुडायचा आहे. आता मी हे पूर्ण 5 एकर क्षेत्र आहे त्याची शेंडी खुडणी केलेली आहे गडफांदीची. आता आणि त्याच्यानंतर आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे. आणि आपण शेंडे खुडणी जेव्हा सांगतो शेतकऱ्यांना, आता शेंडे खुडणी म्हटलं म्हणजे आपल्याला 80 ते 85 किंवा 90 दिवसाचा प्लॉट झाला तेव्हा आपल्याला लवकरात लवकर आपल्या कपाशीची असे हे जे वरची शेंडा आहे तो असा कट करायचा आहे इथून शेतकरी मित्रांनो. आणि आज सरासरी जर म्हटली तर एका एकरमध्ये 4 बाय 1.25 किंवा 4 बाय 1.5 जर आपण लावलं, समजा 4 बाय 1.5 जर आपण अंतर घेतलं तर एकरी 9249 एवढी संख्या बसते. सरासरी 9000 जरी पकडली आपण आणि एका झाडाला 40 बोंड जरी लावले तर शेतकरी मित्रांनो आपल्याला सहजपणे 18 क्विंटलपर्यंत उत्पन्न होईल, याच्यात काही शंका नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हटलं म्हणजे अंतर आहे. आता ही अंतर मिळलं तर मग पाते गळतील आणि नाही गळलं, नाही जर मिळलं तर पातेगळ होणार नाही. आणि पातेगळ होण्याचे सर्वात मुख्य जे कारण आहे शेतकरी मित्रांनो ते आहेत, पहिला म्हणजे अंतर मिळाल्यानंतर पाते गळतात आणि झाडावर जर रोग असेल तर पाते गळतात. आणि तिसरं कारण, झाडा समजा आपण खत देतो ते जर कमी पडलं असेल, आता हे खाली खूप बोंड तयार झाले आणि तुम्ही जर वर पात्या लागलेल्या आहे समजा आणि खत नाही दिलं तर तेव्हा पण पात्या गळतात. आणि तिसरं कारण आहे खूप आणि चौथं कारण आहे जेव्हा खूप असं ऊन पडतं, 4-5 दिवस हाय टेम्परेचर असतं आणि त्याच्यानंतर लगातार जर 2 ते 3 दिवस भरपूर पाणी पडला तर त्याच्याने पण खूप पात्या गळतात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला एवढं उत्पन्न घ्यायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अंतर घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण खत व्यवस्थापन सांगतो आणि फवारणी व्यवस्थापन सांगतो. असे आपल्याला खतं आणि फवारणी करायची आहे तेव्हा आपण 15 ते 20 क्विंटल उत्पन्न एकरी घेऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू, कारण मी असेच कापसाविषयक, फवारणीविषयक आणि खताविषयक माहिती ही यूट्यूबवर टाकत असतो. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. धन्यवाद.